दर्पण प्रबोधिनीचे संस्थापक, विद्रोही साहित्यिक, आंबेडकरी चळवळीचे प्रेरणास्थान उत्तम पवार यांच्या स्मृती जतन व्हाव्यात यासाठी त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गच्या वतीने दहा एप्रिल रोजी कणकवली येथील एकदंत प्लाझामधील कदम आयकर सेंटर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन संस्थेचे सल्लागार नितीन कदम यांच्या हस्ते झाले. यावेळी संस्थेचे माजी अध्यक्ष राजेश कदम, प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम, संस्थेचे अध्यक्ष आनंद तांबे, उपाध्यक्ष नरेंद्र तांबे, सरचिटणीस सुभाष कदम, श्रीधर तांबे, नीलम उत्तम पवार, रुपेश गरुड आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते उपस्थित होते. या रक्तदान शिबिरासाठी जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग रक्तपेढी विभागाच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता आत्राम, अधिपरिचारिका प्रांजली परब, लॅब टेक्निशियन मयूर शिंदे, कांचन परब, परिचर प्रथमेश घाडी आदी रक्तपेढी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नितीन कदम यांनी आपल्या उद्घाटकीय मनोगतात संस्थेच्या समाजाभिमुख आणि रुग्णांसाठी अत्यावश्यक रक्तदानासारख्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करून संस्थेच्या सामाजिक कार्याला सदिच्छा दिल्या. प्राध्यापक डॉक्टर सोमनाथ कदम यांनी स्मृतिशेष उत्तम पवार यांच्या सामाजिक साहित्यिक कार्याला जन्मदिनानिमित्त आदरांजली अर्पण केली. संस्थाध्यक्ष आनंद तांबे यांनी संस्थेच्या रक्तदान शिबिराला सहकार्य केलेल्या रक्तदात्यांचे हितचिंतकांचे आभार मानले. सूत्रसंचालन नरेंद्र तांबे यांनी केले तर रक्तदान शिबिराचे प्रास्ताविक सुभाष कदम यांनी केले. या रक्तदान शिबिराला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांनी तसेच रक्तदात्यांनी आपले अमूल्य रक्तदान करून संस्थेच्या उपक्रमाला सहकार्य केले.
सप्रेम जय भीम. दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आणि सिंधुदुर्गातच नव्हे तर महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आंबेडकरी चळवळीचं एक उमदं नेतृत्व उत्तम पवार यांच्या जन्म दिनाच्या निमित्तानं अर्थात जयंतीच्या निमित्तानं दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गच्या वतीनं आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. उत्तम हा आम्हा सर्वांसाठीच मार्गदर्शक आणि प्रेरणास्थानी होता आणि त्यामुळे सदोदित क्षणोक्षणी त्याची आम्हाला आठवण येत असते आणि त्याच्या या स्मृती ज्या आहेत त्या स्मृती सतत जागृत ठेवण्याच्या उद्देशानं दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्गच्या वतीनं विविध प्रकारचे उपक्रम हे घेत असतात, ज्यामध्ये सामाजिक, धार्मिक असे विविध प्रकारचे उपक्रम घेतले जात असतात. त्याचाच एक भाग म्हणून समाजोपयोगी ठरेल आणि गरजवंतांना रक्त रक्ताची आवश्यकता असलेल्या गरजवंतांना रक्तदानाच्या माध्यमातून मदत व्हावी या उद्देशानं वर्षभरामध्ये विविध प्रकारचे उपक्रम घेतात. त्याच पद्धतीनं हा रक्तदानाचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. केवळ रक्तदान शिबिराच्याच माध्यमातून नव्हे तर वर्षभरामध्ये आवश्यकता वाटली तर संस्थेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते प्रत्यक्ष जातात आणि ज्याला कोणाला गरज वाटेल त्याला रक्तदानाच्या माध्यमातून त्याची जी गरज आहे ती गरज निश्चितपणे पूर्ण करत असतात.
या उपक्रमाच्या माध्यमातून उत्तमच्या स्मृती ज्या आहेत त्या सतत जागृत ठेवण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी दर्पण प्रबोधिनीच्या माध्यमातून आयोजित केला जात आहे. अशाच प्रकारचा कार्यक्रम हा अविरतपणे सुरू राहणारच आहे आणि त्या माध्यमातून उत्तमच्या स्मृती ज्या आहेत त्या जागृत राहणार आहेत. संस्थेनं अशा प्रकारचे हे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत तर ते अविरतपणे सुरू राहावे आणि समाजोपयोगी दर्पणचं असलेले जे काम आहे ते सदोदित सर्वांसमोर येत राहावे अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. संस्थेला मनपूर्वक हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं हे काम अविरत सुरू राहण्यासाठी शुभेच्छा देतो.
समिती कणकवली तालुका अध्यक्ष टोनी मापणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत मी आमचे माजी सचिव संतोष तांबे यांना विनंती करतो की त्यांनी आपला पुष्पगुच्छ स्वागत करावं.
उद्घाटन.
समिती कणकवली तालुका अध्यक्ष टोनी मापणेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत मी आमचे माजी सचिव संतोष तांबे यांना विनंती करतो की त्यांनी आपला पुष्पगुच्छ स्वागत करावं.
उद्घाटन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.